नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आहे, ती म्हणजेच शाळा अनुदान व केंद्र पर्यवेक्षक अदलाबदलीसाठी माननीय आमदार विक्रम काळे यांनी अर्थमंत्री व शिक्षण मंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय आहे बातमी पाहूया. काल मंत्रालयात मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब तसेच शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादा भुसे यांची भेट घेण्यात आली होती व येणाऱ्या अर्थसंकल्पात व पुरवणी मागण्यांमध्ये शालेय शिक्षण विभागाला टप्पावाढ अनुदानासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हे मागणी करणारे पत्र त्यांना दिलेले आहे. ते पत्रसुद्धा आपण पाहणार आहोत. तसेच माननीय नामदार दादा भुसे यांची भेट घेऊन इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षा केंद्रावरील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अदलाबदलीचा घेतलेला निर्णय रद्द करावा ही विनंती केली असता त्याची शिक्षण मंत्री महोदयांनी तातडीने राज्य मंत्रिमंडळाच्या अध्यक्षांना फोन करून याबाबत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती आहे. तर माननीय आमदार विक्रम काळे साहेबांनी माननीय अर्थमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना कोणते निवेदन दिलेले आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आमदार विक्रम वसंतराव काळे साहेबांनी माननीय आमदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना टप्पा अनुदान शाळांसाठी आर्थिक तरतूद मिळण्याबाबतचे निवेदन देण्यात आलेले आहे आणि या निवेदनामध्ये काय म्हटले आहे पाहूया. उपरोक्त विषयी कळवण्यात येते की तत्कालीन सरकारच्या काळात शालेय शिक्षण विभागाने मंत्रिमंडळाच्या मान्यतेने दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करून 20%, 40%, 60% वेतन अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व वर्ग तुकड्यांना वाढीव 20% अनुदानाचा टप्पा तसेच नव्याने अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना 20% वेतन अनुदान मंजूर करण्याचा शासन आदेश निर्गमित केला आहे. मागील अधिवेशनामध्ये पूर्णपणे मंत्रिमंडळ नसल्यामुळे सदरील बाबींसाठी पुरवणी मागण्यात निधी उपलब्ध झाला नाही. तरी शालेय शिक्षण विभागाच्या मागणीनुसार वाढीव टप्पा अनुदानासाठी पुरवणी मागण्यात निधी मंजूर करण्यात यावा ही विनंती माननीय विक्रम काळे साहेबांनी माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांना केलेली आहे. तर मित्रांनो, माननीय विक्रम काळे साहेबांनी माननीय आमदार अजितदादा पवार तसेच शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेब यांची भेट घेतली व त्यावर अर्थसंकल्पात पुरवणी मागण्यांमध्ये शालेय शिक्षण विभागाला टप्पावाढ अनुदानासाठी निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती केलेली आहे. तर आता तरी माननीय अर्थमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब तसेच शिक्षण मंत्री माननीय आमदार दादा भुसे साहेब हे येणाऱ्या अधिवेशनात टप्पावाढासाठी अनुदान मंजूर करतात का किंवा पुरवणी मागणी देतात का हे पाहणेच आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.